निश्चय भगव्या महाराष्ट्राचा, धगधगत्या मशालीचा. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ प्रतिज्ञा महेश उत्तुरे, जिल्हा संघटक कोल्हापूर आणि माननीय महेश उत्तम उत्तुरे, सामाजिक कार्यकर्ते कोल्हापूर. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा 64वा वाढदिवस मोठ्या उत्साहात विविध सामाजिक उपक्रमांनी राजारामपुरी इथं साजरा करण्यात आला. यावेळी आरोग्य सेवक आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्री आणि रेनकोटचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन जिल्हा महिला संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे, सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तुरे यांच्या वतीनं करण्यात आलं होतं.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, Uddhav Saheb. Happy birthday to you.
यावेळी शिवसेनेच्या वतीने श्री अंबाबाई मंदिरात उद्धव ठाकरेंना उदंड आयुष्य लाभू दे, ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री होऊ देत असा अभिषेक करून महालक्ष्मी चरणी प्रतिज्ञा उत्तुरे यांनी प्रार्थना केली.
परिकल्पयामि. हिरण्यगर्भस्वं हेमवीरा विभावस्वानन्दपुण्यफलदमदा शान्तिं प्रयच्छ मे. दक्षिणार्धविचितव्यवहारिक द्रव्यदक्षिणां समर्पयामि. इदं फलं मया देव स्थापितस्तव तेन मे सुफलावाप्तिर्भवेत्. जन्मने जन्मने नारिकेल.
यावेळी जिल्हा महिला संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे म्हणाल्या,
आज आमचे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त त्यांना हीच भेट की ज्या कोरोना काळामध्ये आपल्या माजी मुख्यमंत्री आणि भावी मुख्यमंत्री म्हणून आम्ही ज्यांना पाहतो ते आमचे उद्धवजी ठाकरे हे पर्यावरणप्रेमी आणि आरोग्यप्रेमी, म्हणजे सर्व आरोग्याची आपल्या अखंड महाराष्ट्राची कोविड काळामध्ये ज्या प्रकारे काळजी केली आणि महाराष्ट्राला तारून नेण्याचं काम कोविडमधून ज्यांनी केलं असे उद्धवसाहेब ठाकरे यांना ही एकच भेट की त्या काळामध्ये त्यांना साथ देणारे हे आपले सफाई कामगार, आरोग्याची सर्व टीम यांच्यामुळे हे शक्य झालं, कारण ते होते म्हणूनच आपण यातून तरू शकलो. त्यांनी घेतलेली आपल्या आरोग्याची काळजी, स्वच्छता, शहराची स्वच्छता असेल, प्रत्येक म्हणजे आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी कोविड दूत म्हणून काम केलं, स्वच्छता दूत म्हणून काम केलं, अशा ह्या कोविड दूतांना किंवा आपल्या आरोग्य कर्मचाऱ्यांना आपला आज रेनकोट आणि छत्री वाटप याचा कार्यक्रम पार पडलेला आहे. उपक्रम आज आपण पार पडलेला आहे. छत्री घेऊन काही ते काम करू शकत नाहीत, पण एक आमच्याकडून छोटीशी फुल ना फुलाची पाकळी म्हणून आज आम्ही उपक्रम पार पाडला. आणि खऱ्या अर्थानं हे उद्धव साहेबांनाही आवडेल की आपल्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी जे आपल्यासाठी केलं त्यांची एक परतफेड म्हणून आज आम्ही हा उपक्रम घेतला. अशी एक मनापासून इच्छा होती, ती आम्ही पार पाडलेली आहे. धन्यवाद.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तुरे, जिल्हा सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, जिल्हा युवासेना प्रमुख मंजित माने, सागर साळुंखे, महेश कोरवी, जहिदा खान, विशाल देवकुळे, रघुनाथ टिपुगडे, विशाल विचारे, सनी शिंदे, किरण पडवळ, राजू जाधव, राकेश पाटील, सुशील बांदिगरे, दिनेश परमार, सागर साळुंखे, रवी साळुंखे, स्वरूप मांगले, शैलेश पुणेकर, शहर संघटिका रीमा देशपांडे, विद्या गायकवाड, तेजश्री पाटील, शिल्पा संकपाळ, रुपाली जाधव, दत्ता गायकवाड, ऋषभ अडके, पवन जोके, राजू सांगावकर, सुनील देवकुळे, किरण कांबळे, उत्तम कांबळे, चेतन जाधव, सचिन उत्तुरे, सुशील संकपाळ, योगेश लोंढे, विशाल जाधव, अक्षय पवार, धैर्यशील देसाई, सूरज कांबळे, राहुल कांबळे, हर्षल पाटील, आसिफ मुलानी, निलेश यादव, यशवंत कांबळे, बाळूमामा विकास मंच सदस्य, पेपर वितरक संघटना, महानगरपालिका कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.